राज्यात निर्माण झालेल्या भीषण रक्त टंचाईच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा परिवारातर्फे राबवण्यात येत असलेल्या महारक्तदान उपक्रमाला नाशिककरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Radiant hospital Rungta Bella Vista building Mumbai Naka इथं आयोजित एकदिवसीय रक्तदान शिबिरात तब्बल सातशे बासष्ट रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात आलं. राज्य संक्रमण परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या आवाहनानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हा उपक्रम राबवला जातोय. त्याचाच एक भाग म्हणून नाशिकमध्ये एकशे अकरा तर दिंडोरी इथं एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजहिताचा मोलाचा आदर्श ठेवलाय. शिबिरासाठी डॉक्टर नितीन देशमुख तसंच रेडियंट हॉस्पिटल टीमचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलं. तसंच मेट्रो ब्लड सेंटर आणि जिल्हा रुग्णालय रक्तपेढी यांनीही विशेष योगदान दिलंय. शिबिरातील सर्वात मोठं आकर्षण ठरलं ते माजी सैनिक रवींद्र पदाडे यांचं प्रेरणादायी योगदान. त्यांनी आयुष्यातील चौऱ्याहत्तरावर रक्तदान शिबिरात करत सर्वांसमोर अद्वितीय आदर्श ठेवलाय. त्याचबरोबर सतीश गुंजाळ यांनी एकतीसावं रक्तदान केलंय. तर योगेश उगलमुगले यांनी पंधरा वेळा रक्तदान करत सेवाभाव जपलाय. अनेक दाम्पत्यांनी हातात हात घालून रक्तदान करत समाजात मानवतेचा संदेश दिला. त्यात शरद मनीषा बोडके, नंदू नयना सोनवणे, रवींद्र योगिता सूर्यवंशी या दाम्पत्याचा समावेश होता. धर्मनिरपेक्ष ऐक्याचं सुंदर दर्शन घडवत अशफाक शेख, शब्दाक इक्बाल, कैफ मोहम्मद शेख या मुस्लिम बांधवांनीही रक्तदान करून मानवतेचं मूल्य अधिक बळकट केलं. महिलांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवत शिबिराची ऊर्जा वाढवली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सकल मराठा परिवार नाशिक टीम तसंच सर्व सदस्यांनी मोलाचे परिश्रम घेतले. News bureau Saksham police times news एकशे बारा नाशिक रोड.